भाषेचे अलंकार, अर्थालंकार. भाषेच्या अलंकारातील दुसरा मुख्य प्रकार म्हणजे अर्थालंकार. अर्थालंकार म्हणजे काय? दोन सुंदर वस्तूंमधील साम्य दर्शवून पद्यामध्ये अर्थ चमत्कृती आणली जाते, तेथे अर्थालंकार होतो. अर्थालंकाराचे प्रकार. अर्थालंकाराचे एकूण 20 प्रकार आहेत. उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अपनहुती, अन्योक्ती, पर्यायोक्ती, विरोधाभास, व्यतिरेक, अतिशयोक्ती, अनन्वय, भ्रांतिमान, ससंदेह, दृष्टांत, अर्थांतरन्यास, स्वभावोक्ती, चेतनगुणोक्ती, असंगती, सार, व्याजस्तुती व व्याजोक्ती हे अर्थालंकाराचे 20 प्रकार आहेत. अर्थालंकारामधील पहिला प्रकार पाहूया, उपमा अलंकार. दोन वस्तूंमधील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने जिथे वर्णन केलेले असते तिथे उपमा हा अलंकार होतो. उपमा अलंकाराचे उदाहरण पाहूया. मुंबईची घरे मात्र लहान, कबुतराच्या खुराड्यासारखी. येथे मुंबईची लहान घरे आणि कबुतरांची खुराडे यामध्ये साम्य दाखवले आहे. अर्थालंकाराचा दुसरा प्रकार म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो त्यातील एक म्हणजेच उपमेय ही जणू काही दुसरी वस्तूच म्हणजेच उपमानच आहे अशी कल्पना करणे यालाच उत्प्रेक्षा अलंकार असे म्हणतात. उत्प्रेक्षा अलंकाराचे उदाहरण पाहूया. अत्रींच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे. येथे अत्री ऋषींचा आश्रम म्हणजे माहेरच आहे अशी भावना दाखवलेली आहे. अर्थालंकाराचा तिसरा प्रकार म्हणजे अपनहुती अलंकार. उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा अपनहुती अलंकार होतो.
अपनहुती अलंकाराचे उदाहरण पाहूया. आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी. आईला हाक मारल्यास ती कुऱ्हाड मारल्यासारखी होते असा भाव या ठिकाणी व्यक्त केला आहे. येथे उपमेय हे उपमानच आहे असे दाखवले आहे. अर्थालंकाराचा चौथा प्रकार रूपक अलंकार. उपमेय व उपमान यात एकरूपता आहे, ती भिन्न नाहीत असे जेथे वर्णन असते तेथे रूपक अलंकार होतो. रूपक अलंकाराचे उदाहरण पाहूया. बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय. या ठिकाणी उपमेय व उपमान हे एकच आहे असे दाखवले आहे. स्वामींची दृष्टी व अमृताची वृष्टी हे एकच आहे असा भाव येथे दाखवला आहे. अर्थालंकाराचा पाचवा प्रकार आहे व्यतिरेक अलंकार. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले असेल तर व्यतिरेक हा अलंकार होतो. व्यतिरेक अलंकाराचे उदाहरण पाहूया. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. येथे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे दाखवले आहे. अर्थालंकाराचा पुढील म्हणजे सहावा प्रकार अनन्वय अलंकार. उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल, म्हणजे जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. अनन्वय अलंकाराचे उदाहरण पाहूया. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा. येथे उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिलेली आहे. अर्थालंकाराचा पुढील प्रकार भ्रांतिमान अलंकार. उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी काही कृती घडली तर तिथे भ्रांतिमान अलंकार असतो.
भ्रांतिमान अलंकाराचे उदाहरण पाहूया. भृंगे विराजित नवी अरविंद पत्रे, पाहोनी मानोनी तिचीच विशाल नेत्रे, घालीन अंजन आशान मतीने तटाकी, कांते वृथा उतरलो थिजलो विलोकी. भुंग्यांनी सुशोभित झालेली कमलपत्रे हे दमयंतीचे नेत्र आहेत असे समजून तिच्या डोळ्यात अंजन घालावयास निघालेला नलराजा पुढे सरसावला आणि पाण्याने थिजला. येथे उपमानाच्या जागी उपमेय आहे असा भ्रम निर्माण होतो. अर्थालंकाराचा आठवा प्रकार म्हणजे ससंदेह अलंकार. उपमेय कोणते किंवा उपमान कोणते असा संदेह किंवा संशय निर्माण होऊन मनाची जी द्विधा अवस्था होते त्यावेळी ससंदेह हा अलंकार असतो. ससंदेह अलंकाराचे उदाहरण पाहूया. कोणता मानो चंद्रमा, भूवरीचा की नभीचा, चंद्र कोणता वदन कोणते, शशांक मुख की मुख शशांक ते, निवडतील निवडोत जाणते, मानी परी मन सुखद सभमा, मानो चंद्रमा कोणता. या ठिकाणी उपमेय कोणते किंवा उपमान कोणते असा संदेह निर्माण झालेला आहे. वदन कोणते आणि चंद्रमा कोणता असा संदेह किंवा संशय दाखवला आहे. अलंकाराचा नववा प्रकार म्हणजे अतिशयोक्ती अलंकार. कोणतेही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, त्यावेळी अतिशयोक्ती हा अलंकार होतो. अतिशयोक्ती अलंकाराचे उदाहरण पाहूया. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामंजीची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला. या उदाहरणामध्ये अतिशयोक्ती सांगितलेली आहे. अर्थालंकाराचा दहावा प्रकार म्हणजे दृष्टांत अलंकार. एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास दृष्टांत अलंकार होतो.
दृष्टांत अलंकाराचे उदाहरण पाहूया. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. अशा प्रकारे लहानपणाचे महत्त्व या ठिकाणी दृष्टांत देऊन सांगितलेले आहे. अर्थालंकाराचा 11वा प्रकार अर्थांतरन्यास अलंकार. एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनात विशेष उदाहरणे किंवा विशेष उदाहरणावरून शेवटी एखादा सामान्य सिद्धांत काढला तर अर्थांतरन्यास हा अलंकार होतो. अर्थांतरन्यासचे उदाहरण पाहूया. तदितर खग भेणे वेगळाले पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन गवसला जो त्याजपासी नसे तो, कठीण समय येता कोण कामास येतो. येथे सुखाच्या काळामध्ये सर्वजण सोबत असतात, परंतु दुःखाच्या किंवा संकटाच्या वेळी जवळचेही दूर जातात, अशा प्रकारचा सिद्धांत सांगितलेला आहे. अर्थालंकाराचा 12वा प्रकार आहे स्वभावोक्ती अलंकार. एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे, त्याच्या स्वाभाविक स्थितीचे किंवा हालचालीचे यथार्थ म्हणजेच हुबेहूब पण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केले असेल तर त्याला स्वभावोक्ती अलंकार असे म्हणतात. स्वभावोक्ती अलंकाराचे उदाहरण पाहूया. गणपतवाणी बिडी पिताना चावायचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन माडी, मिचकावुनी मग उजवा डोळा आणि उडवुनी डावी भिवई, भिरकावुनी ती तशीच द्यायचा लकेर बेचव जैसा गवई. येथे गणपतवाणी या व्यक्तीचे वैशिष्ट्यपूर्ण हुबेहूब वर्णन केलेले आहे. अर्थालंकाराचा 13वा प्रकार अन्योक्ती अलंकार. ज्याच्याबद्दल बोलायचे त्याच्याबद्दल काहीच न बोलता दुसऱ्याबद्दल बोलून आपले मनोगत व्यक्त करण्याची जी पद्धत तिलाच अन्योक्ती असे म्हणतात. अन्योक्तीला अप्रस्तुत प्रशंसा असेही म्हटले जाते.
अन्योक्ती अलंकाराचे उदाहरण पाहूया. येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे मधुर तू करशी अनेक. हे मूर्ख यास किमपिही नसे विवेक, रंगावरून तुझला गणतील काक. येथे कोकिळेला जरी बोलले असले तरी बोलणाराला इतरांना उद्देशून बोलायचे आहे. अर्थालंकाराचा 14वा प्रकार पर्यायोक्त अलंकार. एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता ती अप्रत्यक्ष रीतीने सांगणे यास पर्यायोक्त अलंकार असे म्हणतात. पर्यायोक्त अलंकाराचे उदाहरण पाहूया. त्याचे वडील सरकारचा पाहुणचार घेत आहेत, म्हणजे त्याचे वडील पोलीस कोठडीमध्ये आहेत असे येथे अप्रत्यक्ष रीतीने सांगायचे आहे. अर्थालंकाराचा 15वा प्रकार विरोध किंवा विरोधाभास अलंकार. एखाद्या विधानात वरचेवर दिसायला विरोध आहे असे वाटते, पण वास्तविक तसा विरोध नसतो. अशा ठिकाणी विरोधाभास हा अलंकार असतो. विरोधाभास अलंकाराचे उदाहरण पाहूया. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. येथे मऊ मेणासारखे असणारे कठीण वज्रास भेदतात असे सांगितले असले तरी तो वरवरचा अर्थ आहे, परंतु याचा खरा अर्थ हा वेगळाच आहे. म्हणून या ठिकाणी विरोधाभास दिसून येतो. अलंकाराचा 16वा प्रकार असंगती अलंकार. कारण एका ठिकाणी आणि त्याचे कार्य दुसऱ्या ठिकाणी असे जेथे वर्णन असते तेथे असंगती अलंकार होतो. असंगती अलंकाराचे उदाहरण पाहूया. हृदयी तुझ्या सखी दीप पाजळे, प्रभा मुखावरी माझ्या उजळे. येथे दीप हा सखीच्या हृदयात पाजळतो आहे आणि प्रभा ही त्याच्या प्रियकराच्या मुखावरती दिसते आहे. म्हणजे कारण एका ठिकाणी घडत आहे तर कार्य मात्र दुसऱ्या ठिकाणी घडत आहे असे दाखवले आहे. अर्थालंकाराचा 17वा प्रकार सार अलंकार. एखाद्या वाक्यातील कल्पना चढत्या क्रमाने मांडून उत्कर्ष किंवा अपकर्ष साधलेला असतो तेव्हा सार हा अलंकार होतो.
सार या अलंकाराचे उदाहरण पाहूया. आधीच मर्कट तशातही मद्य प्याला, झाला तशात मग वृश्चिक दंश त्याला, झाली तयास तदनंतर भूतबाधा, चेष्टा वधू मग किती कपीच्या अगाधा. या ठिकाणी वाक्यामध्ये कल्पना चढत्या क्रमाने उत्कर्ष दाखवलेला आहे. अर्थालंकाराचा 18वा प्रकार व्याजस्तुती अलंकार. बाह्यतः स्तुती पण आतून निंदा किंवा बाह्यतः निंदा पण आतून स्तुती असे जेथे वर्णन असते तेथे व्याजस्तुती हा अलंकार असतो. व्याजस्तुती या अलंकाराचे उदाहरण पाहूया. होती वदनचंद्राच्या दर्शनाचीच आसती, अर्धचंद्र तू द्यावा कृपा याहून कोणती. अशा प्रकारे बाह्य स्तुती दिसत असेल तरी आतून निंदा केल्याचे येथे वर्णन आहे. अर्थालंकाराचा 19वा प्रकार व्याजोक्ती अलंकार. एखाद्या गोष्टीचे खरे कारण लपवून दुसरेच कारण देण्याचा प्रयत्न जेथे होतो तेथे व्याजोक्ती हा अलंकार असतो. व्याजोक्ती अलंकाराचे उदाहरण पाहूया. येता क्षण वियोगाचा पाणी नेत्रांमध्ये दिसे, डोळ्यात काय गेले हे म्हणून नयना पुसे. येथे डोळ्यामध्ये वियोगामुळे पाणी आलेले आहे, परंतु ते डोळ्यात काहीतरी गेले आहे म्हणून आले आहे असे दुसरेच कारण दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. अर्थालंकाराचा शेवटचा म्हणजेच 20वा प्रकार चेतन गुणोक्ती अलंकार. निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहेत अशी कल्पना करून त्या मनुष्याप्रमाणे वागतात किंवा कृती करतात असे जिथे वर्णन असते तिथे चेतन गुणोक्ती हा अलंकार असतो. चेतन गुणोक्ती अलंकाराचे उदाहरण पाहूया. आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, पोते खांद्यावरी सौद्याचे देईल ज्याचे त्याला. या ठिकाणी वसंत ऋतू हा फेरीवाल्याचे रूप घेऊन आला आहे असे वर्णन केले आहे.